स्वराज्य प्रेरिका राजमाता राष्ट्रमाता मा जिजाऊ मासाहेबांच्या संकल्पनेतून हिंदवी स्वराज्याची निर्मिती हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवरायांनी केली आणि शिवरायांचा थोरला पुत्र स्वराज्याचा धाकला देणी म्हणून आपण ज्यांना ओळखतो असे धर्मनिष्ठ, राजनिष्ठ, कर्तव्यनिष्ठ, साहित्यप्रेमी या सर्व विशना विशेषणांनी परिपूर्ण राजा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज, ज्यांच्या हयातीमध्ये एकही युद्ध न हरलेला राजा म्हणून जगाच्या इतिहासामध्ये ज्यांची सुवर्ण अक्षराने नोंद केलेली आहे असा शिवशंभो छत्रपती संभाजी महाराजांच्या तीनशे त्रेचाळीसव्या स्वराज्याभिषेक दिनानिमित्त ह्या छत्रपती संभाजी महाराजांचा स्वराज्याभिषेक रायगडावरती झाला आणि छत्रपती शिवरायांनी निर्माण केलेलं हिंदवी स्वराज्याचा भगवा पताका छत्रपती संभाजी महाराजांनी तसाच अभिमानाने, तसाच स्वाभिमानाने तेवत या महाराष्ट्राच्या मातीमध्ये रवला आणि सर्व जगाला न्यायप्रविष्ट राजा म्हणून, धर्मनिष्ठ राजा म्हणून आपली स्वतःची ओळख ज्या राजाने निर्माण केली, युवकांचे प्रेरणास्थान या संबंध महाराष्ट्राच्या मातीचे, या संबंध राष्ट्राच्या मातीचे प्रेरणास्थान म्हणून ज्या राजांकडे आपण पाहतो तशा राजांना मानवंदना देण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज चौक उदगीर या ठिकाणी आज शहरातील, तालुक्यातील सर्व पक्षांच्या, सर्व संघटनेच्या, सर्व जाती धर्माच्या तरुणांनी एकत्रित येत भव्य आदरांजली, भव्य मानवंदना या ठिकाणी दिली. म्हणून या ठिकाणी त्या राजांचा जय जयकार या ठिकाणी मला करावा वाटतं. म्हणून मी या तरुणांच्या उत्साहामध्ये सामील होतो आणि म्हणतो, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, राष्ट्रवीर छत्रपती संभाजी महाराज की, छात्रवीर छत्रपती संभाजी महाराज की. या छत्रपती संभाजी महाराजांच्या आठवणीला पुन्हा एकदा मी त्रिवार मानाचा मुजरा करतो आणि मी माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय शिवराय, जय छत्रपती संभाजीराजे.